त्या बैठकीला पवारसाहेब उपस्थित होते, उद्धवजी उपस्थित होते, बाळासाहेब थोरात, मी होतो, की काही जयंतराव पाटील होते. त्यामध्ये क- कॅम्पेनच्या बद्दलचं, जाहिरातीच्या बद्दलचं एक प्रेझेंटेशन आज एका एजन्सीनी दाखवलं. त्यामध्ये आम्ही ते प्रेझेंटेशन पाहिलं, आमच्या काही सूचना केल्या. त्यानंतर पुढच्या कॅम्पेनच्या संदर्भातले काही चर्चेचे विषय झाले आणि अतिशय
आमिर भाई यार, कम से कम केबल देख. एक केबल दे ना, एक सेकंड. हे बघ, याच्यात पूर्ण गुंडाळली तुम्ही.
बरेचसे विषय त्यामध्ये मार्गी लावलेले आहेत. तर त्यामध्ये काही निर्णय झाले, त्याची माहिती तुम्हाला वेळोवेळी दिली जाईल.
अ, सर, ज्या पद्धतीनं जागा वाटपाच्या बाबतीत जे वाद होते ते संपलेत का?
तर पहा, एकूण जागा अठ्ठेचाळीस आहेत. पक्ष तीन आहेत, दोन पक्षाच्या आघाडीचा आम्हाला अवघडीचं असतं. त्यामुळे बहुतेक सगळे विषय संपलेले आहेत, काही थोडेसे आहेत, त्याची चर्चा चालू आहे.
बाबा, पण कुठेतरी तुम्ही जागा वाटपाची काही नाराजी होती ती आजच्या बैठकीत बोलून दाखवली असं सुद्धा. काय नेमकं शिवसेनेचं म्हणणं?
नाही नाही आता बघा, मी काय आपल्याला काय सांगितलं की काही विषय थोडेसे प्रलंबित आहेत.
पुढे टाकायला सांग त्याला.
मग असं म्हणायचं का तुम्ही अं, जो तिढा आहे तो कायम ठेवून अं, पुढच्या रणनीतीला सुरुवात केली?
तिढा वगैरे काही नाही. आमचे बरेचसे प्रश्न आज चर्चेला आलेले आहेत. काही जे सगळी चर्चा काही एका दिवसात होणार नाही आणि आणखी काही पुढे चर्चा चालू ठेवू. पण आज प्रामुख्यानं ॲडव्हर्टायझिंग, कोऑर्डिनेशन, अर्ज भरायला कोणी जायचं, स्टार प्रचारक कोण असेल, असे हे जे कॅम्पेन विषयक प्रश्न असतात ते बरेचसे आम्ही चर्चा केली.
काल यादी जाहीर केली होती.
बाबा, पण एक आहे की वंचित वंचित सोबत तुमच्या अनेक बैठका झाल्या, मात्र वंचितने कालपासून एकला चलोची भूमिका घेतली आणि आज ट्विट करत प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं की संजय राऊतांनी पाटील बसला म्हणून.
ते पहा, वंचितची ज्या लोकांनी चर्चा केली आहे ते चर्चेत आहेत, त्यांची संपली का नाही त्याबद्दल तिथे काही चर्चा झालेली नाही. आणखी कोणी भेटणार असेल, काय असेल तर काही मला कल्पना नाही. पण आमची फक्त एवढीच अ, अपेक्षा आहे की या महालढाईमध्ये जर आपल्याला भारतीय जनता पक्षाचा आणि नरेंद्र मोदीचा पराभव करायचा असेल तर सर्व विरोधी पक्षांनी आपली ताकद एकत्रित करून विपक्षाचं विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन थांबवलं पाहिजे. हे अपील आमचं सगळ्या पक्षांना, छोट्या लहान मोठ्या पक्षांना आहे की आपण ज्या उद्देशाने इंडिया आघाडी निर्माण झालेली आहे त्याच स्पिरिटमध्ये आपण Maharashtra मध्ये देखील विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन होता होऊ देता कामा नये.
काल शिवसेनेने यादी जाहीर केली होती या
बाबा, काल- काल- अमन भाई.
अच्छी बात है, अगर किसी कोई पार्टी में कोई ज्वाइन करता है.
सर, कल जो खाली खाली नाराजगी आप लोगों ने जताई थी कि जो है नॉमिनेशन नहीं.
सर, प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट देण्यात
किया गया.
लक्ष्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते प- जात पडताळणी समितीने रद्द केलंय. दुसरीकडे अ, नवनीत राणा यांचं यांचं जे जात अ, प्रमाणपत्र हा उच्च न्यायालयाने रद्द केलं होतं, त्याचं स्टेटस सध्या अ, सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग असल्याचं पाहायला मिळतंय.
पण असं आहे की ज्या प्रकारे न्यायालयाचा, निवडणूक आयोगाचा वापर सत्ताधारी भाजप पक्षाकडून होतोय, किती पक्षपातीपणे हे चाललेलं आहे सगळे आपण पाहताय. अं, रामटेकच्या आमच्या उमेदवार श्रीमती बर्वे यांच्याबद्दल आम्ही कोर्टातून आदेश घेतले होते त्यांच्या जातीबद्दल, पण आज काहीतरी विशेष प्रक्रिया राबवली गेली, एक विशेष समिती नेमली गेली, सकाळी आदेश देऊन त्यांच्या घराच्या दारावरती नोटीस चिटकवली गेली आणि आज स्क्रुटिनीमध्ये काही निर्णय घेतले, त्याच्याबद्दल न्यायालयामध्ये आपण अपील केलेलं आहे. पण एका दलित भगिनीला अशा प्रकारे छळलं जातंय हे महत्वाचं आहे. त्याचबरोबर भारतीय पक्ष जनता पक्षाचे उमेदवार अमरावतीचे आहेत, त्यांच्याबद्दल कोर्टानं न्यायालयानं अंतिम निर्णय दिला नसताना आज भाजपाचे अध्यक्ष म्हणतात की आमचं सगळं ठरलंय. त्याच्याविरुद्ध आम्ही निवडणूक आयोगामध्ये तक्रार पण केली.
महाविकास
इतक्या पक्षपातीपणे सरकार आपल्या सत्तेचा दुरुपयोग करतंय हे आपल्या निदर्शनाला आलं असेल.
महाविकास आघाडीची यादी जी आहे ती अठ्ठेचाळीस तासांमध्ये येणार होती.
किंवा आमची जी अलायन्सची घोषणा असेल ती अधिकृत घोषणा काही दिवसानंतर संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये केली जाईल. तारीख आणि वेळ तुम्हाला सांगेल.
तर प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. ते जेव्हा एव्हिएशन मिनिस्टर होते तेव्हा एअरक्राफ्ट
हे वॉशिंग मशीन मोठं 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 व्हायला लागलेलं आहे. काल कर्नाटकमध्ये जनार्दन रेड्डींची वॉशिंग मशीन झालं, आज प्रफुल्लभाईंचं वॉशिंग मशीन झालं. शेवटी ही मंडळी भाजपमध्ये का गेलेली आहे? याच्याकरताच गेलेली आहे. त्यांच्या विरुद्ध जे खटले चालू आहेत त्या खटल्यातून त्यांना मुक्तता पाहिजे आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या सगळ्या क्रिमिनल केसेस आहेत, त्या कधी बंद होत नाही, त्या पुन्हा जिवंत केल्या जातात. आज जो पक्ष फुटून वेगळा पक्ष राष्ट्रवादीचा झालेला आहे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली, त्यापैकी काही नेत्यांना क्लीन चिट मिळाले, काहींना मिळालेली नाही, हे लक्षात घ्या. कोणाबद्दल बोलतो तुम्हाला माहिती आहे, प्रफुल्लभाईंना क्लीन चिट मिळाली आहे, पण इथले जे राज्य बँकेचे घोटाळे आहेत किंवा सिंचन घोटाळे त्यामध्ये क्लीन चिट मिळाली नाही. हे कसं सिलेक्टिव्ह त्यांच्यामध्ये पण चाललंय ते बघून घ्या.
काल काल
चर्चा झाली, निर्णय झाले, प्रेझेंटेशन झालं, काही प्रश्न अजूनही चर्चेमध्ये आहेत, ते चालू राहील.
C B I has filed a closure report in the case uh, when Praful Patel was a civil civil aviation minister, where he has uh, done the scam of aircraft lease leasing. How do you look at this development?
Well, basically, the whole purpose of this election or B J P's attempt to get into power third time is to break opposition parties, arrest opposition leaders, and get the people on the promise of closing their cases. Mister Praful Patel's case while he was an aviation minister in leasing aircraft or in merger of two airlines, all that, has been pending. two thousand seventeen, C B I filed case against him.
But very, very large washing machine is out to wash the dirty linen, wash the corruption cases.
इच्छुक नाही म्हणजे पैसे नाही म्हणून नाही लढत.
You saw Janardhan Reddy being washed clean in Karnataka today. You have Praful Patel being given a clean sheet.
तुमचे अकाउंट freeze केलं
But please remember, these are all criminal cases. They're never closed. They can always be reopened. And selectively, in case of uh, Rashtrawadi, the N C P Ajit Pawar group, Mister Praful Patel apparently has been given some relief, not relief, but some closure by C B I, but his leader has not been.
विचारायचं तर विचारा. तुमचे अकाउंट फ्रीज केलं काँग्रेसचे, तर दुसरीकडे सीतारामन असं म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून मी निवडणूक लढवणार.
आज साढ़े आठ तक हम बैठे थे.